अ, ही लोकशाही आहे. बाबासाहेबांनी आम्हाला जे अ, रा- सं- संविधान दिलेलं आहे त्याप्रमाणे सर्वांना सर्व काही बोलण्याचा अधिकार आहे. तसा जितेंद्र आव्हाड साहेबांना सुद्धा बोलण्याचा अधिकार आहे. ते त्यांचं बोलले असतील तर हा प्रश्न मला वाटतं त्यांनाच विचारावा. परंतु मी कोणाचा रिझाईन मागितलेला नाही. कुणी मंत्री झाले म्हणून मला काही वाईट वाटलेलं नाही. त्याच्यामुळं अ, मी असा शब्द अजून तरी वापरलेला नाही. मी फक्त हे जे विष्णू चाटे अँड गँग जी आहे, ज्यांनी अतिशय निर्घृणपणे, अतिशय चुकीच्या पद्धतीने, अ, अरे त्याला मारायचंच होतं तर गाडी खाली पटकन घालायचा, नाही तर गोळी घालायची, पण इतकं तडपण तडपण मारणारी ही केस मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिली केस झालेली आहे. आणि त्याच्या बाबतीत त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.